ngtvmarathi news channel कोणत्याही प्रकारच्या हिंसेचं समर्थन करत नाही. सुदानमधील गृहयुद्धाच्या क्रूरतेने आता मानवतेच्या सर्व सीमा ओलांडल्या. उत्तर दारफूर प्रांतातील अल फशर शहराजवळील अबू शौक विस्थापित शिबिरातील अल सफिया मशिदीवर रॅपिड सपोर्ट फोर्सेस म्हणजेच RSF कडून नरसंहार ड्रोन हल्ला झाला. फजरच्या नमाजासाठी एकत्र जमलेल्या निष्पापांच्या प्रार्थना रक्तरंजित मृत्यूने भेदले. या हल्ल्यात किमान 75 जणांचा बळी गेला, ज्यात लहान मुलांचे निरागस चेहरे, वृद्धांचे थकलेले हात आणि कुटुंबाचा आधार असलेल्या अनेकांचा समावेश आहे. या हृदयद्रावक घटनेने सुदानसह संपूर्ण जगाला हादरवून सोडले आहे. काय आहे ही बातमी पाहण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच ngtvmarathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी ngtvmarathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. नमाजमधील शांती भेदणारी क्रूरता. शुक्रवारी सकाळी जेव्हा सूर्योदयाची पहिली किरणे अल फशरच्या आकाशाला स्पर्श करत होती, तेव्हा अबू शौक शिबिरातील मशिदीत शेकडो विस्थापित मुस्लिम नमाज पठण करण्यात दंग होते. सकाळी सुमारे 5 वाजता शांततेच्या या पवित्र क्षणाला ड्रोनच्या भयंकर आवाजाने आणि स्फोटाने भेदले. मशिदीच्या भिंती कोसळल्या आणि प्रार्थनेत मग्न असलेले लोक रक्ताच्या थारोळ्यात पडले. उद्ध्वस्त मशिदीच्या ढिगाऱ्याखाली अनेकांचे मृतदेह दबले गेले, तर जखमींच्या आर्त हाकांनी आकाश भेदून गेल्या. इमर्जन्सी रिस्पॉन्स रूम या स्थानिक स्वयंसेवी संस्थेने सांगितले, मशिदीमधून 75 शवे बाहेर काढली गेली. यात लहान मुले, स्त्रिया आणि वृद्धांचा समावेश आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये रक्ताने माखलेले कपडे, उद्ध्वस्त मशीद आणि कुटुंबाचा आक्रोश दिसत आहे, ज्याने प्रत्येकाच्या मनाला चटका लावला. सुदानमधील गृहयुद्धाने आधीच लाखो लोकांचे जीवन उद्ध्वस्त केले आहे. एप्रिल 2023 पासून Sudan आर्मी आणि RSF यांच्यातील संघर्षाने देशाला मृत्यूच्या खाईत लोटले. अल फशर हे दारफूरमधील Sudan आर्मीचे अखेरचे प्रमुख ठिकाण आहे, ज्यावर RSFने 18 महिन्यांपूर्वी वेढा घातला आहे. या हल्ल्याने शहरातील प्रत्येक घरात भीती आणि शोक पसरला. स्थानिक रहिवासी अब्दुल्ला यांनी सांगितले, आम्ही प्रार्थनेत शांती शोधत होतो, पण मृत्यूने आम्हाला गाठले. आमच्या मुलांचे भविष्य आता धुळीला मिळाले आहे. Sudan आर्मीने हा हल्ला दोषारोप केला आहे, तर RSFने यावर मौन बाळगले आहे. सुदानमधील गृहयुद्धाने आतापर्यंत 20,000हून अधिक बळी घेतले असून 15 दशलक्ष लोक विस्थापित झाले आहेत. संयुक्त राष्ट्राच्या अहवालानुसार 2025च्या पहिल्या 6 महिन्यात दारफूरमध्ये 3,384 नागरिक मारले गेले, ज्यात 80% हल्ले वंशीय आधारावर झाले. ड्रोन हल्ल्यांचा वापर वाढला असून मशिदी, शाळा आणि रुग्णालय यांना वारंवार लक्ष्य केलं जात आहे. अल जझीराने म्हटले आहे, हा अल फशरमधील सर्वात रक्तरंजित दिवस होता. संपूर्ण जगाला सोनं पुरवणाऱ्या या Sudan देशाची माती मात्र आज रक्ताने माखून गेली.
संयुक्त राष्ट्राच्या मानवाधिकार प्रमुखाने या हल्ल्याला Sudan च्या विसरलेल्या युद्धातील क्रूरता म्हटले आहे. दारफूरमधील प्रमुख सशस्त्र गटाने याचा निषेध केला, तर आंतरराष्ट्रीय मदत संस्था अल मायादीन आणि CBS न्यूजने हा हल्ला अल फशर कब्जेसाठीच्या मोहिमेचा भाग असल्याचे म्हटले. या हल्ल्याने Sudan मधील सामान्य नागरिकांचे दुःख उघड झाले आहे, जे अन्न संकट, साथीचे आजार आणि युद्धाच्या सावटाखाली जगत आहेत. सोन्याच्या या देशाला शांती कधी मिळणार? त्याच्या नैसर्गिक संपत्तीमुळे सोन्याचा देश म्हटले जाते. आज रक्त आणि अश्रूंनी माखला आहे. मशिदीत नमाज पठण करणाऱ्या निष्पापांच्या मृत्यूने जगाला विचार करायला भाग पडले. हा अमानवीय हिंसाचार कधी थांबणार? अल फशरमधील प्रत्येक कुटुंब आता भीती आणि शोकात आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच निरपराध माणसांना लक्ष्य करणं कितपत योग्य आहे? तुम्हाला काय वाटतं? तुमचे मत आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि ngtvmarathi news channel म्हणजेच आपल्या हक्काच्या न्यूज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ngtv Marathi bureau chief Nizamshah Shaikh, Arbaaz Naikwadi, Bandagi.